जम्मू काश्मीरमधील पहलगाम येथे अडकलेल्या धुळ्यातील तृतीयपंथीयांना अखेर श्रीनगर विमानतळावर सुखरूप पोहोचवण्यात आले आहे. राज्याचे मंत्री गिरीश महाजन आणि धुळे शहराचे आमदार अनुप अग्रवाल यांच्या तात्काळ पाठपुराव्यामुळे हे शक्य झाले. धुळे किन्नर आखाड्याच्या महामंडलेश्वर पार्वती जोगी आणि त्यांचे पाच सहकारी पहलगामजवळ अडकले होते. प्रतिकूल परिस्थितीत अडकल्यानंतर पार्वती जोगी यांनी व्हिडिओद्वारे मदतीचे आवाहन केले होते. या आवाहनाला प्रशासनाने तात्काळ प्रतिसाद दिलाय. मंत्री गिरीश महाजन यांनी या प्रकरणात थेट लक्ष घालून संबंधित यंत्रणांशी समन्वय साधला आणि तृतीयपंथीयांच्या सुरक्षिततेची खात्री केली. या प्रयत्नांमुळे सर्व तृतीयपंथीयांना श्रीनगर विमानतळावर सुरक्षितपणे आणण्यात आले. या संदर्भात पार्वती जोगी यांनी व्हिडिओद्वारे ही माहिती दिली. पार्वती जोगी म्हणाल्या, मंत्री गिरीश महाजन आणि आमदार अनुप अग्रवाल यांच्या प्रयत्नांमुळे आम्ही सुरक्षितपणे बाहेर पडू शकलो. आम्ही त्यांचे आभारी आहोत. Majha Khandesh News bureau, Shirpur.
जय श्री महाकाल, जय माता दी. मी काश्मीरमध्ये अटकलेली होती, पण तमाम धुळेकर जनतेच्या साथमुळं आपले धुळ्याचे लाडके आमदार धर्मयोद्धा अनुप भैया अग्रवाल यांच्या सहकार्याने गिरीश महाजन साहेब, आमचे नगरचे आमदार संग्राम पाटील साहेब, आमचे दोंडाईचे आमदार रावल साहेब, आमचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्या प्रयत्नाने आम्ही सुखरूप मुंबईकडे रवाना होत आहोत आणि आमचा पूर्ण किन्नर समाज त्यांना धन्यवाद देते आणि आम्ही सुखरूपपणे प्रवास करून परत येतोय. पुन्हा एकदा धुळ्याच्या जनतेला जनतेचे मी खूप खूप आभार मानते, जे मला प्रेम तुम्ही दिलं आणि तुमच्या प्रेमापोटी मी परत येते आणि सुखरूप पोचते. जय हिंद, जय भारत.